यानंतरची बातमी ऑस्ट्रेलियातून. उत्सव मग तो लोकशाहीचा असला तरी तो दणक्यात साजरा करायचा ही ऑस्ट्रेलियन परंपरा. ऑस्ट्रेलियामध्ये आज मध्यवर्ती निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. मात्र या मतदानासाठी लोकांनी खास पेहराव केला होता. तसंच मतदानासाठी येणाऱ्या मतदारांच्या दिमतीला खास पारंपरिक पदार्थही ठेवण्यात आले होते. ऑस्ट्रेलियात अगदी उत्साहात मतदान पार पडलं. खरं म्हणजे मतदानासाठी उदासीन असणारे अनेक मतदारांनी धडा घ्यावा असं हे मतदान ऑस्ट्रेलियात झालं.
ऑस्ट्रेलियामध्ये शनिवारी मतदान पार पडलं. या केंद्रीय निवडणुकीसाठी दोन प्रमुख पक्षांमध्ये लढत आहे. सुमारे एक कोटी ऐंशी लाख ऑस्ट्रेलियन मतदारांनी देशात आणि देशाबाहेरूनही मतदान केलं. अगदी एखाद्या उत्सवाचंच वातावरण सर्वत्र दिसत होतं. ऑस्ट्रेलियाची मतदानाची परंपरा काहीशी विचित्र आणि अनोखीही आहे. ऑस्ट्रेलियात मतदार चक्क स्विमसूटमध्ये येऊन मतदान करतात. इतकंच नाही तर मतदानासाठी येणाऱ्या मतदारांना खास पारंपरिक सॉसेजेस दिले जातात. या सॉसेजेसचं नावच डेमोक्रसी सॉसेजेस असं ठेवण्यात आलंय. गेल्या कित्येक वर्षांपासूनची ही ऑस्ट्रेलियन परंपरा आहे. मतदानानिमित्त एकत्र येणाऱ्या नागरिकांसाठी हे एक प्रकारे गेट टुगेदरच मानलं जातं. अनेक जण अगदी उत्साहानं येणाऱ्या प्रत्येक मतदाराला सॉसेज मिळतंय ना यावर लक्ष ठेवून असतात. अगदी स्वयंस्फूर्तीनं हे काम केलं जातं.
We, we get together on election day.
आम्ही मतदानाच्या दिवशी एकत्र येतो.
So there's six of us that run the website, and we'll get together at somebody's house, and we'll usually rope in a few friends to keep an eye on incoming submissions about either stores that we don't already know about, or tip-offs to find out if the location has run out of sausages, or to say, hey, there's no sausages at this location, so that people aren't left wondering.
एकूण सहा मित्र एक वेबसाईट चालवतो. साधारणपणे आमच्यापैकी एकाच्या घरी जमतो. वेबसाईटवर येणाऱ्या ऑर्डर्सवर आम्ही लक्ष ठेवतो. याद्वारे आम्ही लोकांना सॉसेजची ठिकाणं सांगतो किंवा आम्हाला त्याबद्दल माहिती दिली जाते किंवा एखाद्या ठिकाणी सॉसेजेस संपले असतील तरी आम्हाला कळवलं जातं.
Together on election day, so there's six of us that run the website, and we'll get together at somebody's house, and we'll usually rope in a few friends.
मग आम्ही त्याबद्दल संबंधितांना कळवतो. म्हणजे सगळ्यांना सॉसेज मिळेल याकडे आम्ही लक्ष देतो.
Think it was a bit of a joke, you know, to talk about the democracy sausage.
ही परंपरा एखाद्या मस्करीसारखी वाटू शकते.
It's like the sausage, <laughs> you know, sausage is a, a humble food, although now at, at polling booths, much a wide, you know, vegan sausages are available, halal sausages are available, and probably and, and bratwurst as well as the ordinary old, old sort of old snag.
democracy sausage म्हणजे एक विनोदच वाटेल कोणालाही, पण sausage हा एक साधा पदार्थ आहे. आता काही मतदान केंद्रांवर बरेच वेगवेगळे सॉसेजेस मिळतात, मात्र ते सगळे democracy sausages म्हणूनच सांगितले जातात. vegan sausage, हलाल sausage, बहुधा ब्रॅटवर्स्ट वगैरे. मला वाटतं हे अगदी तळागाळातून आलेली परंपरा आहे.
Um, so, and I, I think also it's a gra- it was a grassroots invention.
म्हणजे काही कोणा सरकारनं शोधलेलं नाही किंवा कोण्या राजकीय पक्षाने याची सुरुवात वगैरे केलेली नाही आहे.
I mean, it, it was not something that came, government didn't think it up, a political party didn't think it up as a slogan.
लोकांमधूनच आपसुकच ही सुरुवात झाली, तेही सदिच्छेतून सुरू झालंय, म्हणजे एखाद्या समाजासाठी निधी गोळा करण्याच्या उद्देशाने वगैरे.
It, it came out of
sausage म्हणजे व्हाईट ब्रेडमध्ये गुंडाळून दिलेले ग्रिल्ड सॉसेज. त्यात कांदा, केचप वगैरे इतरही पदार्थ असतात. म्हणजेच एरवी मिळणाऱ्या सॉसेज सारखाच पदार्थ आहे, केवळ मतदान केंद्रांवर मिळतो म्हणून तो डेमोक्रसी सॉसेज. आणि गेल्या कित्येक वर्षात निवडणुकीची ओळखही ठरलाय. केवळ ऑस्ट्रेलियामध्येच ही प्रथा पाळली जाते असं नाही, तर ऑस्ट्रेलियन नागरिक जिथे कुठे असतील तिथून ते संबंधित देशातील राजदूतावासातून मतदान करतात. त्याही ठिकाणी हे सॉसेजेस देण्याची प्रथा आवर्जून पाळली जाते. अगदी New York, Riyadh, Nairobi, Tokyo, Thailand आणि अंटार्क्टिकामधील रिसर्च सेंटरवरही हीच प्रथा पाळली जाते.
मतदानाच्या दिवशी real time crowd source democracy sausage लोकेशन्सचा मागोवा घेणारी एक वेबसाईटही आहे. त्यांच्या मते हा व्यावहारिकदृष्ट्या ऑस्ट्रेलियन संविधानाचाच भाग आहे. इतकंच नाही तर जे उमेदवार निवडणुकीला उभे आहेत तेही मतदानाला आल्यावर हे सॉसेजेस खातात. याद्वारे आपण सॉसेजेस सारखा जनसामान्यांच्या आवडीचा पदार्थ खातो, आम्ही त्यांच्याप्रमाणेच आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न काही उदयोन्मुख उमेदवार करत असतात. सॉसेज खातानाचे फोटो आवर्जून काढतात. कधीकधी त्यांचे मीम्सही व्हायरल होतात. दुसरीकडे ऑस्ट्रेलियन राज्यघटनेत या बाबी कुठेही नमूद करण्यात आलेल्या नाहीत. मतदारांची वेशभूषा काय असावी याबाबतही काहीही नियम नाहीत. मात्र तरी काही मतदार हे स्विम सूटमध्ये येऊन मतदान करतात. एका स्विम सूट निर्मात्या कंपनीनं सुरू केलेली ही प्रथा आहे. यातही मस्करीचा भाग अधिक होता. या कंपनीनं मतदान करणाऱ्या आपल्या पहिल्या दोनशे ग्राहकांना स्विम सूट किट मोफत दिलं होतं. तेव्हापासून ही प्रथा काही प्रमाणात सुरू आहे. ऑस्ट्रेलिया हा देश एक जगातलं मोठं बेट आहे. चहूबाजूंनी समुद्रकिनारा आहे. काही मतदान केंद्र समुद्रकिनाऱ्याला लागून असतात. त्यामुळे तसेही उत्सवप्रिय असणारे ऑस्ट्रेलियन समुद्रावर विहार करतात, पोहतात आणि तसेच मतदानाला येतात. त्यामुळं तिथे ही प्रथा आपसुकच सुरू झाली. मात्र जरी हलक्या फुलक्या वातावरणात मस्करीत या प्रथा सुरू झालेल्या असल्या तरी मतदानासाठी ऑस्ट्रेलियन नागरिक बराच जागरूक आहे. त्यांनी मतदानाला यावं यासाठी या प्रथा सुरू झालेल्या नाहीत, तर ते मतदानाला येतात म्हणून या प्रथा सुरू झाल्यात असं त्यांचं मत आहे. अनेक मतदारांनी ऑस्ट्रेलियातील सद्यस्थितीवर भाष्य करत त्यांना त्यांच्या नेत्यांकडून काय अपेक्षित आहे ते सांगितलंय. अनेक मुद्दे त्यांना महत्त्वाचे वाटतात.
परराष्ट्र धोरण.
मला वाटतं पर्यावरण बदल हा मुद्दा पुन्हा महत्त्वाचा ठरतोय.
मला वाटतं राहणीमानाचा खर्च हा प्रश्न सध्या मोठा आहे.
Issue for me be the cost of living crisis. Um, just trying to make sure that, you know, the day-to-day things kind of like still affordable.
दैनंदिन जीवन सुसह्य आणि परवडणारं होण्यासाठी प्रयत्न व्हावेत.
माझ्यासाठी सामाजिक सेवा, सामाजिक पाठिंबा, पर्यावरण, राहणीमानाचा खर्च हे सारच महत्वाचं आहे.
ऑस्ट्रेलियामध्ये मुख्य लढत ही राहणीमानाचा खर्च आणि परवडणाऱ्या घरांच्या मुद्द्याभोवतीच लढली जाते. अनेक मतदारांसाठी राहणीमानाचा खर्च हा सर्वात मोठा चिंतेचा विषय आहे. दोन हजार बावीसच्या निवडणुकीपासूनच महागाईचा मुद्दा आहे. महागाई मंदावली असली तरी अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढलेल्या आहेत. मे दोन हजार बावीस पासून अल्बानीज सरकारनं बारा वेळा व्याजदर वाढवले. मात्र याचा कर्जदारांवर, गृहकर्ज घेणाऱ्यांवर दबाव वाढला. ऑस्ट्रेलियातील घरांच्या किमती गगनाला भिडल्या. ऑस्ट्रेलियन आरोग्य व्यवस्थेसमोर अनेक आव्हानं आहेत. कर्मचाऱ्यांची कमतरता आणि वाढता खर्च याचा ताळमेळ बसत नाहीये. आरोग्य व्यवस्थेवर अतिरिक्त अब्जावधी निधीचं आश्वासन दोन्ही पक्षांनी दिलंय. अल्बानीज सरकारनं औषधांच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न केला. कर कपात, ऊर्जा सवलत अशी धोरणंही लागू केली. अमेरिकन टॅरिफमुळे निर्यातदारांसमोर अनेक अडचणी आहेत. चीनसह ऑस्ट्रेलियाचे मजबूत व्यापार संबंध आहेत. त्यामुळे अमेरिका चीन व्यापार युद्धात कोंडी होण्याची शक्यता आहे. तर सत्ताधारी लेबर पक्ष आणि लिबरल नॅशनल युतीमध्ये प्रमुख लढत आहे. विद्यमान पंतप्रधान अँथनी अल्बानीज आणि विरोधक पीटर डटन यांनीही त्यांचा मतदानाचा हक्क बजावलाय. दोन्ही पक्षांनी अर्थव्यवस्थेला उभारी देण्याचं आश्वासन जनतेला दिलंय. मात्र मतदानाप्रती ऑस्ट्रेलियन मतदारांची जागरूकता, त्यांचा उत्साह हा नक्कीच वाखाणण्यासारखा आहे. Bureau report, N D T V Marathi.